नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला आता व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवक आली आहे 260 क्विंटल, किमान दर 12,410 रुपये, कमाल दर 14,700 रुपये, सर्वसाधारण दर 13,000 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवक आली आहे 42 क्विंटल, किमान दर 10,500 रुपये, कमाल दर 12,500 रुपये, सर्वसाधारण दर 10,600 रुपये जात आहे. नंबर 1 हळद. पुढील बाजार समिती वाशिम आवक आली आहे 900 क्विंटल, किमान दर 10,500 रुपये, कमाल दर 12,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,500 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 1991 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 12,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,250 रुपये.